संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झालं आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या आनंद उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. ग्रुप ग्रामपंचायत कुरुमचे माजी सरपंच व भाजपा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष श्रीकांत रामचंद्र गायकर व ग्रुप ग्रामपंचायत कुरुमचे माजी सरपंच तथा महिला व बालकल्याण ठाणे जिल्हा परिषदेचे श्रेया श्रीकांत गायकर व गायकर कुटुंबियांनी पाच दिवसीय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भिवंडी तालुक्यातील वाहुली येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे श्रीकांत गायकर म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आहे आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली.
सरस्वती सुरवर पूजिती तुला रे गणनायका, तुला रे गणनायका. हो प्रसन्न मंगलमय हे, हो प्रसन्न मंगलमय हे, हे पतित पावना, हे पतित पावना. गणपती गजानना, गणपती गजानना. नटराजा नटेश्वरा, वायुवेगी घे अनंता, वायुवेगी घे अनंता. भाव घेई करुणा करा, धाव घेई करुणा सिद्धी होऊ दे, कार्यसिद्धी होऊ दे, कार्यसिद्धी होऊ दे. हीच कामना गजा पवित्र पुण्यरासे नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरा नमस्कार ईश्वरासी मंगलमूर्ती
गणेशोत्सव साजरा होत असताना हा महाराष्ट्रामध्ये नसून पूर्ण ह्या देशभरामध्ये अतिशय उत्साहाने उल्हासाने गणपती रायाचा हा उत्सव साजरा होत असतो. आणि आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून प्रथमतः आपल्या सर्व गणेश भक्तांना मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गणरायाचं ज्यावेळेस आगमन होत असतंय त्यावेळेस सर्वच गणेश भक्त एक आतुरतेने या गणरायाची वाट बघत असतात. का अतिशय उत्साहाने आनंदाने उल्हासित होऊन गणेश भक्त हा गणपती रायाची पूजा अर्चा करून हा उत्सव साजरा करत असतात. खरं तर ह्या आमच्या ह्या वाहूली गावामध्ये गायकर परिवारामध्ये पारंपरिक म्हणजे वडिलोपार्जित हा गणेशोत्सव साजरा होत असतो. पाच दिवसी हा गणेशोत्सव आमच्या ह्या घरामध्ये आमची ही गायकर परिवारातील तीन चार घरं आहेत, ही मिळून एक गणपती हा एक आम्ही निश्चय केला आणि एक गणपती आम्ही आणून हा उत्सव साजरा करत आहे. प्रत्येक दिवशी इथे काल पण बघितलं गेलं आहे, पहिल्या दिवशी आणि आज दुसरा दिवस आहे. प्रत्येक दिवशी भजन नामसंकीर्तन करून ह्या गणरायाची आराधना केली जाते. खरंच गणरायाचं ज्यावेळेस आगमन होत असते त्यावेळेस कुटुंबामध्ये नवे नव्हे तर गावामध्ये किंवा संपूर्ण आपल्या देशामध्ये राज्यामध्ये अतिशय आनंदाचा हा, हा वातावरण पसरलेला असतो. बुद्धीची देवता आहे, हा विघ्नहर्ता आहे. गणरायाला मी गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करेल, विनंती करेल, हे गणपती बाप्पा सगळ्यांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेव. सगळ्यांचं हे राज्यावर असेल काही विघ्न असेल, देशावर विघ्न असेल ते दूर कर आणि सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि आयुर्मान अतिशय चांगलं असं आयुष्य लाभो. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.